खायचं तर खा, नाही तर नको खाऊ.
पण निशी भडकून निशी बघ, भांडण झालं आपलं आता. आता मी टाकला ब्लॉग मध्ये, भांडण झालं आपलं आता. बंधू गाइस, अभी हम मॉल में आ चुके हैं, अभी हम फोटो शूट कर रहे हैं इधर. नहीं चल अभी क्या आ, ये ये बटना बिटना तुटला रे याची.
ये देख हो जाते है, देख ये देख बटन नहीं लाव कपडे जरा.
रखो अभी कोण नाही अभी काय बोल ना अभी. हा फार चुत्या बनवून टाकले याने आम्हाला उलट ना ना बोलतो स्टाईल आहे बोलतो.
कपडे नाही हो जाते हो जाते. ए हो, ए यो बाय, यो दुसरा बटन. ये ये बाय,
हे बघ बटना निघला त्याची. हा स्टाईल आहे ज्याला एवढं. हे बघा, हे उंदराने बटना खाल्लात बघा याची.
ये बाय.
आई जो बघा एवढा मोठा आहे, झाले हो तोंडात.
त्याला. नाही, त्याच्याबरोबर पोरं असतात ना, मी गेलतो.
काही लोक पण आला ते जे लोकांना ब्लॉक करतात.
काय लोक म्हणजे बहिणी जरा केकला बरोबर एकत्र आहेत मग.
नाही तो आमचा मित्र नाही आला तू बाई, तुला आता गद्दार आहे तू, समजला का?
ओके, ते आपण टाका.
सगळं टाकणार मी. काय रे काय पण गद्दार आहे का रे हो? हा
वॉच.
हा भारी आहे. मग तुम्ही नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहे दुपारी मस्त एक्सपिरिया मॉलला. तर सूरजचा बर्थडे, तर आता सगळ्यांचा प्लॅन झाला की मॉलला जाऊ. तर चला ना, माझी गाडी पण गौरव घेऊन गेले मुरबाडला. तर आता ओला बुक करतो ना, बीएमडब्ल्यू जातो आता. काय बोलते? तुला पण घेऊन चल मग, चल की.
मला पण घेऊन चल. आक्या एकटा एकटाच फिरतो, आम्हाला नाही. कुठे फिरायला?
चला गाई जाऊ आता पटापट. चला गाई आता निघलो मस्त बीएमडब्ल्यू घेऊन निघलो. बीएमडब्ल्यू भारी आहे ना? हिला घेतलंय का? अरे सूरज कसा आहेस? Happy birthday. गाडी त्याला आवाज यायला लागला रे. अरे हिला का आणली? बर्थडे बोलतो भावाचा. मग आहे का पार्टी बिल्टी? जोरात आहे ना? बघू ना आता आहे का नाही.
पहिले तर काय हो,
बरा आहेस ना? लय
आम्ही काय असेच वाटलं का तुला?
ते तर आहेच रे. तुम्ही शेठ लोक आहेत, आम्ही गरीब लोक आहेत.
बंडल दाखवू का?
तेव्हा आमच्या फाटक्या भेंडी घालतो आम्ही उलट.
बंडल दाखवू का?
म्हणजे दाखव पन्ना पन्नाचा.
म्हणत तर नाही.
रोहित पाटील
चावी तुझ्या जवळ ठेव.
हे मोबाईल का घेतला? तेवढे रिचार्ज मारायचे का? अरे भाऊ काय बोलता तुम्ही?
हा
आज सूरज सरांचा बर्थडे, तर दोन शब्द काहीतरी बोला तुम्ही.
काय बोलू, पोचले हो बोलू. हे बघ कुठला बट्टन.
<laughs> कला हे मला नाही घालला का रोहित?
अरे माझे बाकी आहेत ना, ते जाम मोठे आहेत.
मजा आहे का निशी तुझी?
मला चालले असते मोठे.
निशी तुझी मजा आहे का? हा
राहू दे मग, पण आडाचा घाल तू, आपण दोघं भाऊ बहीण सोबत.
ना? हा, मग वाटतंय भाऊ बहीण वाटतंय.
लेन्स काट.
नाही, ते बॉक्स मध्ये.
गाइस, अभी हम मॉल में आ चुके हैं, अभी हम फोटो शूट कर रहे हैं इधर.
अरे किती लागणार आहे?
चलो गाईज, आता आम्ही आलोय. सूरज भाऊ आम्हाला केएफसी ला घेऊन आले.
अल्टिमेट
केएफसी ला आता आता भाऊ काय ऑर्डर द्यायची आता?
संध्याकाळी वेगळा आहे.
हॅलो हॅलो गरीबाव,
संध्याकाळी ऐकले ना. हाय गरीब भाऊ, जे बघतात जे बघताय हाय.
हॅलो गरीबाव.
दे ना फटाफट ऑर्डर सूरज, दे ना भाई.
ते रोहितच देऊ शकतो आपण.
सूरज, जास्त मागवशील ना?
हे याच्या फ्री आहे सूरज.
लागेच तो.
सातशे
एक तर विचार कर, मी दोन दिवस जेवलो नाही.
हा काय पण काय फ्री आहे?
सातशे फ्री आहे. लॅपटॉप फ्री आहे.
काय बोलतोस?
काढ तुझं.
काय म्हणतो?
बाकी बरा आहेस ना तू?
हॅपी बर्थडे.
फिरायला चाललास तू उद्या?
हो, हॅपी जर्नी बोल.
Thank you भाऊ, Happy journey.
भाई मग
टोपी काढ रे, टोपी काढ ती.
तसं नाही तर रे.
नको रे, बड्डे आतमध्ये केक ठेवले.
के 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 आतमध्ये
पैसा बारीक आहे, पैसा बारीक आहे थोडा, पैसा बारीक आहे.
ना टैप एंड पे तो आपको एक अ, या तो हाँ, या तो वेज में लोगे तो बर्गर है, नॉन वेज में चिकन पीस.
हाँ ये हाँ
दाल भात दाल भात
दाल भात.
Excuse me ma'am.
दाल भात नाही.
घाबरला का रे?
तो काय बोलला माहितीये का? इसमें कसं आहे ना.
चार जन के लिए हमको चाहिए सर.
अर्धी मरा अर्धी मराठी, अर्धी हिंदी. आ, काय
अल्टीमेट सेविंग घ्यायचा की सूरज?
ए आगे आला तू बोललो काढला जाऊ दे.
भाऊ, आता कसा छावा दिसतो बघ. ज्या आईला याला होता मोबाईल दाखवतो का रे मग?
ऑर्डर दे ना, अख्खे थांब ना, तो ठेवतो.
दे दे, तू दे ना, तू दे ना, तू दे.
दे ना दाल, तू ऑर्डर दे ना, आम्ही थांबलो ना.
गरिबांना बंद कर.
बाय बाय गरीब भाऊ. काही सर, आम्ही बसलोय ना. इजी ऑर्डर पाहिजे आहे बघा. थोडा दे ना, खाऊ ना ऋषी, खाऊ ना, टेन्शन नाही ना.
विसरू का तुला व्हेज चिकन पाहिजे?
शिव्या नाही देणार ना मनामध्ये? मग खातो. या काय हातामध्ये घातले?
ए, सूरज यार, कोल्ड कॉफी सस्ती झाले. नको रे, मस्ती कर.
खरं खा ना, काय ना.
कोणचा घेतो?
शाप शाप.
आक्या गेलाय आता मस्त रोहित आणि आक्या. चला फटाफट येऊन ये. ए लवकर ना आक्या. ए आक्या म्हणा, पिवला आंबा दिसतोय. लिंबू लिंबू ज्यूस आले आले. रोहित, तू एक फ्राईज पाडला तिथे.
Hello guys, hello.
Hello गरीबानो, शेट ना आता.
गरीब तू आहे.
हे ते येते माझा याद.
आयफोन दे ना तो. हा आयफोन रोहित, तुझा आयफोन दोन ना रोहित. हा घे ना रोहित, रोहित घे, रोहित घे.
माझ्या आयफोन दोन नाही कारण ब्लॉग चालू आहे ना.
काही स्नॅप काढायला घेतलेला आहे इथं पोर आहे आपल्या. हा चला, स्नॅप वाली आपली. खाऊ दे जरा, भूक लागले.
तुम्ही ब्लॉग चालू केला.
ती जवळ घेतली नुसती आता इथं खावाला. आता एक पीस पीस खाऊ दे पहिले एक.
ए नको रे, बंद कर रे तो.
कोणतरी बघते आमच्याकडे.
जा जा, खा जा, घे जा.
तुझे.
बाबा बाबा, चिकन लेग पीस.
लास्ट टाइम पण असंच झालेलं ना एक वेळ.
आई जो बघा
हो, मोठा त्याला.
तो कबड्डी बी खेळता.
एवढा मोठा आहे, झाला तोंडात.
नाही, त्याच्याबरोबर पोरं असताना ते गेलता यांच्यावर.
हे उचल उचल.
हम्म, हा जे.
हा, बोल ना सने.
पैसे मागते माझ्याजवळ, तर ताईला मी आता देतो पन्नास रुपये.
पाचशे रुपये,
हे घे.
पाचशे रुपये येतात.
पाचशे नाही, हिने मला काय दोनशे रुपये दिले ठेवायला. सुरज
पेन्सिल चालली एक शून्य.
घे जा, खाऊन ये जा. भावाजवळून पैसे घेते जा. पहिले तिकडे फुलपाखरू.
चल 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 चल.
Bye bye. वाटलं पक्का असेल, पाव किलो पण नाही हो.
गपचूप बस, खायचं तर खा, नाही तर नको खाऊ.
पण निशी भडकून हो, निशी बघ भांडण झालं आपलं आता. आता मी टाकला ब्लॉग मध्ये, भांडण झालं आपलं आता. म्हणजे स्नॅप जरुरी असतो सूरज. हा सूरज, यस.
यस यस यस.
फूड सॉरी का कॅमेरा is first.
<laughs> चुकली नाही नाही चुकली तू, ऐक ना, चुकली तू, खरं सांग तुला.
हे मी काय बोलतो, कट करून
बाय रोहित.
बाय गरीबाओ.
ये देख,
गाई आम्ही कपडे घ्यायला आलोय. नाही छान आम्ही काय हा, बटना बिटना तुटला ते याची
ये देख, हो जाता है, देख, ये देख, बटन नहीं
नहीं कर अंकल, रखो तो।
लाव कपडे लाव.
रखो अभी कोण नाही अभी काय बोल ना अभी. हा फार चुत्या बनवून टाकले याने आम्हाला उलट ना ना बोलतो स्टाईल आहे बोलतो.
कपडे नाही हो जाते बोलतो. ये ये यो बाय, यो दुसरा बटन. ये ये
हे बघ बटना निघला त्याची.
स्टाइल है, मैं कभी
बाय,
हा स्टाईल आहे ज्याला एवढं हे बघा, हे
बोला स्टाइल है उसका। हाँ,
ये बाय,
उंदराने बटना खाल्लात बघा याची.
ये बाय.
ज्या ऐसा मत करा, कस्टमर आएगा नहीं ऑफिस में, पहले बता तेरे को बंद नहीं करेगा मैं.
नहीं कर यार।
हट हो, पैसा कम कर. गाई आम्ही आता आम्ही कपडे घेतले इथून.
मत कर यार, कस्टमर भाग जाएगा.
दे भाई, कस्टमर मतलब भगवान राहते, कितना मालूम है तेरे को. भाऊ काय ते पैसे कमी नाही करत. मग अलिबागला जॅकेट नाही, यशाने एवढे घेतला ते तरी कमी, दहा रुपये कमी केला फक्त याने. बोल अभी तू
ए, ही
अरे
ये दे चायला वो अभी उसका बटन टूट रहा है, घर पे जाके सब फटेगा भी हो.
बटन पडते.
दुकान का नाम दिखाओगे तेरे? मत दिखाओ ना तो कम कर पैसा चुपचाप, पैसा कम कर मेरे को चुपचाप.
बंद कर उसको, बाद में डिलीट कर दे।
मैं नहीं करेगा डिलीट.
वायर
धूप लावले इथे यांनी.
हाँ ना, हाँ वही है, वही बोला।
भाई माई काय
नाका फायदे याच्या.
शर्ट का उतना ही
घंटा इसका इसका कितना बोला?
नहीं है शर्ट का। अच्छा, सिक्स फिफ्टी
क्या सिक्स सिक्स हंड्रेड बोला मैं सुना.
<laughs>
हाँ, मेरे को
फिफ्टी बोला।
ऐसा मत करा क्या रे वा, वा,
सुनने को आता है क्या ऐसा भाई? परत तो तोच आकडा कसा काय?
क्या रे जायला ऐसा मत ना कर.
ए, हे परत तोच आकडा दाखवतो मला. हट.
आज मतलब हम डेली कस्टमर दे रे.
साढ़े पाँच सौ, साढ़े पाँच सौ, इसका साढ़े छः सौ, इसका छः सौ, सौ ही कम हुआ।
<laughs> सौ रुपये तू शान है रे बहुत, मेरे को मालूम है तू.
नाही रे.
भी नहीं आएगा अभी उसमें,
हे आक्या
मेरा जैकेट का दे
कुछ भी नहीं कर।
आक्या याचे
दो, दो सौ रुपये में दे जैकेट मेरे को.
ये नहीं आएगा कुछ भी, मैं
<laughs>
हे हे
पहले ही बोलता हूँ को।
तो कम कर याचे दे तीनशे रुपये.
शर्टचे किती देऊ?
अरे
<laughs>
मी जरा जरा विमल ना लागत असतील.
पाचशे दे, पाचशे दे, पाचशे दे जॅकेट, पाचशे दे त्याला.
हे बघ, याचं याचं पाचशे दे, याचं राहू दे.
नहीं, हेवी कपड़ा है वो, सही में कपड़ा खुद देगा, हाथ तो लगा।
काय का हायवी क्या फैब्रिक है क्या?
हाँ तो
ये इधर लैकोस का दिया है.
ये मेरा करना कम करना.
नहीं, उसका नहीं, कपड़े का बोल रहा हूँ. लैकोस बैकोस सब में आते हो, उसका नहीं, कपड़ा अच्छा है
हाँ.
आईला काय लावलंय यांनी?
वो.
इधर तू बोलेगा ना लैकोस का कंपनी, इधर नाम नहीं चाहिए.
<laughs> हाँ हाँ वो प्युअर दे
अच्छा, हाँ.
कंपनी कंपनी
प्युअर. या क्यों अभी क्यों ऐसा हंसेंगे ना लोग.
हम लोग वो कंपनी देखते हैं.
चला मित्रांनो, आता मस्त झोपून उठलोय आता आणि आता आम्ही चाललोय सूरजचा बर्थडे करायला. मस्त फ्रेश वगैरे झालोय. रात्रीचे नऊ वाजलात ना. मस्त सूरजसाठी गिफ्ट घेतले. काय घेतले ते तुम्हाला दाखवणार नाही तुम्हाला मी. गिफ्ट तुम्ही सूरजच्या घरी बघा. जाम भारी गिफ्ट, एवढा भारी मला एवढा आवडले ना, असं वाटतं हा गिफ्ट मी माझ्या घरी ठेवू, त्याला देऊ नको. पण त्याचा बर्थडे तर भावाला द्यायला लागेल. चला मित्रांनो, आता जाऊ त्याच्या घरी ना, मग त्याचा केक कटिंग पहिले जाऊ ना, केक घेऊ त्यासाठी आपण. तर चला चला काय सूरजच्या घरी आलो आम्ही आता बर्थडेला.
काय करायला आता? हम्म.
काय यार, काही लोक मग आला ते जे लोकांना ब्लॉक करतात.
काय लोक म्हणजे बहिणी जरा केक केला बरोबर एकत्र आहे.
नाही, तू आमचा मित्र नाही आता तू बाई, तुला आता गद्दार आहे तू, समजलं का?
ओके, टाक ते आपण टाका.
सगळं टाकणार मी. काय रे काय पण गद्दार आहे का रे हो? हा घे पी, तू तर गाव पाजली नाही पी.
ब्लॉक केलं तिथेच गद्दार समजलं.
हा गद्दार आहे हो.
मी गद्दार, तू गद्दार.
काय रे?
गद्दार म्हणजे तुम्ही काय केला पहिले स्टार्टिंगला तुला सांगितली एकदा ती पहिली माझी वोटिंग चालू होती, तुला समज तिचं नका आवरे होते आपले काही नाही, पण नंतर माझी पण नको टाकू, त्याची पण नको.
हम्म काय? हा हा हम्म म्हणजे जर यांनी स्टोरी टाकली असती तर तू जिंकला असता का?
नाही
मग का मग काला त्याला त्याला ब्लॉक काला केलंय?
अरे पण मित्र असून जर दुसऱ्यांना मित्र
असं थोडी असतं. मग तो कल्याणचा माझ्या बाजू माझ्या बाजूला येतो उलट.
मग तो बदलापूरचा, मी भिवंडीचा ना तो आंबरनाथचा.
काय नाही, ये ये ये
आग्या आग्या या रामकृष्ण हरी, तुमचे मित्र बंधू.
भोसडीच्या.
<laughs> मी आता टाकला का ब्लॉग मध्ये, चालेल ना?
काय?
हा अजून दोन शब्द बोल त्याला काहीतरी.
काय रे
दोन नाही त्याची.
नाही टाकता हे लय झालं भाऊ.
लय झालं.
ये नको.
नल्ल्या बस ना, तू लय अनफॉलो करतो ना मला, चेक करता का तू? मी तुला हे केलं का नाही? नुसतं अनफॉलो करत असतो तुला, ना अनफॉलो करणार टेन्शन घेऊ नको तू.
ए, नाही भूक लागली सूरज.
घेत ना, लय भूक लागले.
घरात काय आहे का?
जाऊ ना, जाऊ जाऊ चालत जाऊ.
मला मग तो कवा येईल घरांच्या असेल त्या वाटाण केलेलं वगैरे
अरे नाही
या काय आहे ना, या घे हे घे ना, चिवरा चिवरा
चपाती वाटण टाकली ना. किंवा किंवा उ- उद्या आधी काही कडधान्य फुकट घेतला का तुला कसा फेमस करता बघ खाली.
चिवरा. मावशी माचीस द्या. पंखा बंद कर.
हा यांना हे ओरिंचन माणूस गोरा दिसत
हसतं तो. हे बंद कर ना रोहित, पंखा बंद कर ना.
आणि नंतर मागडा आहे क का उजेर पडतं की कवल
याच्यावर याच्यावर जाईल ना भाई, असं गाडी चाललं ना त्याची अशी दिल्यावर.
कसं काय
बारी झाली तर ठीक. हा फटिंग दिसणार आहे, हेच घाललं तर लास. राम कृष्ण हरी जय जय. अरे काय कोण असत
ए इथे हे दादा म्हणा.
जरा
अरे तसं नाही, जाईल नाही. अरे हवा येतो.
लल्या ते वाडक्यांचा खाशील ना मांजरीचा.
Happy
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Suraj. Happy birthday to you. Suraj जिमचा सीट मारून तर नाही आला का? बर्थडे आहे ना? हॅपी बर्थडे आहे का सूरज कालन?
सूरज कालन केने.
सूरज केने रात्री होता.
साजनचा भाऊस.
Happy birthday.
ए रोहित, वाजव ना.
हा हा हा.
त्याला व्हिडिओ मध्ये यायची तुला.
केच पेन तर नाही आणले त्याने, काय आणले?
वॉच.
हा, भारी आहे. मग तुम्ही बी आणा ना.
तू का नाही आणला रे गिफ्ट? कुठे?
माझ्या बर्थडेला आमच्या दोघांचा कज्जा होता. तो त्याच्या गर्लफ्रेंडशी बोलायचा, मला राग आलेला.
बीजे होता रे त्याला.
ना तिचे तिचे अर्धा प्रेम ना करणार कोणी, योच करीत होता. हे भारी आहे रे.
मस्त रे.
मस्त मस्त.
मम्मीची इच्छा पूर्ण आली.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
हो.
छान छान आहे, छान आहे रे. खूप गोड आहे.
कडक रे.
हम्म, मस्त मस्त.
हे फोटो आहे.
हम्म.
हिची फोटो काढण्याची मला ना.
काढ काढ काढ, फोटो काढ, व्हिडिओ काढ, कॅप्शनला टाक, कॅप्शनला टाक. अस्तारा बळा, चांगली मुलगी पटाव.
टाक ना.
वापस तसल्या
ए, पूर्ण वर्क केलेला आहे.
गाववाल्या बघ.
मुंड्या मशीनच्या मागे फसू नको.
आक्या ब्लॉग मध्ये पूर्ण वर्क केलेला आहे काही.
हिंदू आगरी बघ, कोकणी नको.
काय इथं आम्ही आलोय संत्याच्या धाब्यावरती ना. मस्त इथं जेवायला सूरज भाईची पार्टी आता इथं धाब्यावरती. चला आता बसो का होले, चला बसून घ्यावा. चला काही ऑर्डर आलेले आहे आपले, बोंबील आले, बोंबील.
तीनच सांगलेलं आहे. ए, तिन्ही रख.
तिन्ही रख.
चार मात दे.
कांदा भजी. हा हा का हा बाबा गरम आहे रे.
हे चिकन तवा फ्राय काय बोलले आकाश?
गरम.
काय आणले भाव?
अलग से डिश ले लो, उसमें थोड़ा बना दो अभी
थम्सअपला थम्सअपला तो.
हे पक्का गरम आहे रे.
मैं. पक्का गरम है, पक्का कड़क है एकदम. मान लो त्योहार, होली खाए चाहे त्योहार.
हम्म.
दादा मत बोल, थम्सअप लाव बडा वाला.
हम्म. वाव, नाईस कांदा भजी.
हम्म.
त्याला सूप बसव, त्याचा
हा.
चला काही
तुका उडते.
कोणचा? माझा
त्याचा
जेवण आलेलं आहे असं बाकी चिकन भाकरी विकरी.
तुला तुका चांगला
तुला लपेटा की त्याला लपेटा रे.